लागतंय. आता दोन वेळा आम्हाला विचार करायला लागेल गिफ्ट देताना. गिफ्ट आम्ही तेव्हाच देऊ ज्यावेळेस सर्व टाळ्या वाजवतील. पोरं डेंजर आहेत, मॅडमला शिकवतायत. मॅडम, मी इथेच उभी राहणार.
हे हा हे ना हा. अरे दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार.
अरे असू दे की.
अरे दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार.
आणि मग?
शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. हे लागना पार, लागना पार. अरे लागना पार, लागना पार. हे शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. हा. हरी हरी हो.
अहो, काय सांगता नाईक?
अरे मग काय गड्या हो, त्यो बसला हाय ना गनीम, येढा मांडून या लई आणि मुघलांनी नजर वाकडी. मग राजानं काय केलं?
काय केलं महाराज?
राजांनी आता युगत
मांडली. काय मांडली?
अरे युगत मांडली. युगत मांडली, युगत मांडली. युगत मांडली. अरे युगत मांडली, राजानं युगत मांडली. युगत मांडली, युगत मांडली. बघा, बघा, बघा.
राजांनी आता,
शिवरायांनी
महाराजांनी
अशी ही युगत पंताची जुबान सिद्धीच्या खेम्यात पंत तो जिभेन.
शिवबसवत भेटाया येणार सुलूक होणार हो. शिवबसवत भेटाया येणार सुलूक होणार हो.
हे शिव बसवत भेटाया येणार सुलूक होणार हो. हरी हरी हो.
अरे देवा, नाईक, सुलूक होणार?
आता राजांच्या मनीचं कुणाला ठाव?
<laughs> अहो, तुम्हासनी ठाव नाही असं झालंय वय नाईक?
अरे खरंच नाही, मला फकस्त एवढंच ठाव की बघा, बघा, बघा.
राजांनी आता,
शिवरायांनी,
आता महाराजांनी,
राजांना काहीतरी
सिद्धीची आता
वाटू दे त्याला.
राजाने त्याला
कसा हरवला, कसा आपटला, कळलं त्याला हो.
कसा हरवला कसा आपटला कळना त्याला हो. कसा हरवला कसा आपटला कळना त्याला हो. कसा हरवला कसा आपटला
अरे कळेना त्याला हो.
क्या बात! एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या नंदाई क्लासेसच्या या सर्व बाल कलाकारांसाठी. मी विनंती करेल पूर्वा, मृण्मयी, दीक्षिता तिघींना, आपण तिघींनी या बाल कलाकारांना सन्मानित करायचंय. पूर्वा, मृण्मयी, दीक्षिता, प्लीज आपण या. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या या सर्व बाल कलाकारांसाठी.